नवरा-बायकोत बाहेरच्यांनी बोलू नये असा टोला नवनीत राणांनी चंद्रशेखर बावनकुळेंना लगावला होता. त्यावर बावनकुळेंनी उत्तर दिले. एक दिवस नवनीत राणाच रवी राणांना भाजपमध्ये आणतील असं जाहीर विधान बावनकुळेंनी केलं. त्यावर राणांनी टोलेबाजी केली होती. आम्ही दोघेही मिश्किलपणे बोललो होतो असं बावनकुळेंनी आता म्हटलं आहे.
एक दिवस नवनीतजी घरात आदेश देतील आणि राणाजींना सुद्धा मोदींच्या नेतृत्वामध्ये आज नाही उद्या कधीतरी, मी आज कधीच म्हणणार नाही.
बावनकुळे म्हणाले होते की नवनीत राणाच एक दिवस रवी राणांना आदेश देतील आणि आपल्या पक्षात घेतील.
मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं आहे.
साहजिक एक गोष्ट आहे, मी उपरोधिक पद्धतीने आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या टीममध्ये माननीय नवनीत राणाजी आणि आपले रवी राणाजी एक मिश्किलपणे आम्ही बोललो आहे, त्यांनी मिश्किलपणे उत्तर दिलं आहे, त्यामुळे त्यात एवढं काही सिरियस नाही आहे. त्यांनी मिश्किल उत्तर दिलं म्हणजे मिश्किलपणे बोलले आहेत, उत्तर नाही दिलं, मिश्किलपणे बोलले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं काहीतरी समज गैरसमज तयार होतो आहे. माझ्या भूमिकेमध्ये आणि नवनीत राणाच्या भूमिकेमध्ये काही वेगळं नाही, त्यांनी मांडलेलं सुद्धा असंच आहे. आणि मला वाटतं त्यांनी बच्चू कडू बद्दल बोलताना सुद्धा बोलत असताना हा चुकीचा त्या ठिकाणी रेफरन्स आला आहे. मला वाटतं की नवनीत राणा आणि रवी राणा हे दोघे एकाच परिवारातले आहे. शेवटी नवनीत राणा या प्रचंड बहुमताने विजयी होतील.